जाणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांनीच आमच्यापर्यंत इथपर्यंत यावा, आम्ही तुमच्यापर्यंत येणार नाही. आमचा तुमच्यावर विश्वास नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही एका विद्यार्थिनीच्या देहाचा अपमान केलेला आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही न्याय व्यवस्थेचा अपमान केलेला आहे, ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं, जिल्हाधिकाऱ्यांनी संगनमताने मिळून कायद्याचा दुरुपयोग केलेला आहे, आम्ही तुमच्या शब्दाला मान का द्यावा हा आमचा सवाल आहे तुम्हाला. तुम्ही ज्या पद्धतीनं मुलीच्या डेड बॉडी सोबत, तिच्या असणाऱ्या पार्थिवासोबत जो अपमान केला, तिचं पार्थिव गाडीच्या डिग्गीमध्ये टाकून रुग्णालयापर्यंत नेलं, सीसीटीव्ही मध्ये तुम्ही ते पाहिलं, ज्यांनी ज्यांनी ते रुग्णालयापर्यंत नेलं त्यांची नावं FIR मध्ये का नाहीत हा आमचा सवाल आहे. आमच्या मुलीनं नेमकं या नवोदय विद्यालयामध्ये तिथल्या महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचाऱ्याचा नेमका कोणता प्रकार पाहिला म्हणून तिला हत्या तुम्ही केली, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. तिने आत्महत्या केलेली नाही, लक्षात ठेवा, हे आम्हाला माहित आहे. ज्या पद्धतीनं शासनाने, प्रशासनानं, सरकारनं आमच्या तीव्र भावना रस्त्यावर येऊन जाळपोळीपर्यंत जाते हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी SITचा मलम आमच्यावर लावला. SITचा मलम लावला, आम्ही शांत झालो, आम्ही शांत झालो. आम्हाला SIT वर विश्वास होता, परंतु SITने काय निर्णय दिलाय? SITने आमच्यापर्यंत आम्हाला जे संशय आहे या संशयाचं कोणतं निराकरण केलंय? का त्या मुलीच्या आईला आणि वडिलांना तुम्ही सांगितलं नाही SITचा तपास कोणत्या दिशेने जातोय? तुम्ही का सांगत नाहीये? मग SIT वर आम्ही विश्वास का ठेवावा? म्हणून आमची आज ही मागणी आहे की या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. माजी न्यायाधीशाच्या अंडरमध्ये, त्याच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.
दुसऱ्याच दिवशी माननीय जिल्हाधिकारी यांनी तेथील असणाऱ्या शिक्षकांच्या तडकाफडकी बदली केल्या. त्यांचाच अनैतिक प्रकार आमच्या मुलीनं बघितला असावा म्हणून तुम्ही त्यांच्या बदली केलेल्या आहात. आमचा संशय, या संशयाचं निराकरण तुम्ही करायचं, आम्ही करणार नाही. जर आम्ही याचं निराकरण करायला गेलो तर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल, लक्षात ठेवा. कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. मुलगी आमच्या समाजाची, मातंग समाजाची आहे म्हणून तुम्ही हलक्यामध्ये घेतला आजपर्यंत. तुम्ही मातंग समाजाची मुलगी आहे, तिचं बॅकग्राऊंड चेक केला, त्याच्यामुळे तुम्ही या प्रकरणाला हलक्यामध्ये घेतला. परंतु जर ही इतर मोठ्या बलाढ्य संख्येने, सत्तेने, पैशाने, जातीने मोठ्या असणाऱ्या समाजाची जर मुलगी असती तर तुम्ही हे प्रकरण हलक्यामध्ये घेतलं असतं का? आम्हाला याला जातीय स्वरूप द्यायचं नव्हतं, आम्हाला या प्रकरणाला जातीय स्वरूप द्यायचं नव्हतं, आम्हाला मातंग समाज म्हणून रस्त्यावर उतरायचं नव्हतं. आम्हाला अपेक्षा होती की विद्यार्थिनीची हत्या झाली आहे तर तुम्ही विद्यार्थी म्हणून त्या मुलीकडे पाहाल. परंतु जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही ज्या खुर्चीवर बसलाय त्या खुर्चीला जातीवादाला तुम्ही बरबटलेला आहात हे आम्हाला आज लक्षात आलेलं आहे. तुम्ही 100 सीसीटीव्ही फुटेज दुसऱ्या दिवशी बसवले. मी पत्रकार परिषद पाहिली जिल्हाधिकाऱ्यांची. तुम्ही आत्महत्या, हत्या जी ही असेल ती झाल्याच्या नंतर त्या शाळेमध्ये 100 सीसीटीव्ही फुटेजची तुम्ही पूर्तता केली, ॲट्रॉसिटी दाखल केली. कुणी सांगितलं तुम्हाला ॲट्रॉसिटी दाखल करायला? ॲट्रॉसिटी तुम्ही या प्रकरणात दाखल करून प्रकरण तिसरीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहात हे आम्हाला दिसत आहे. तुम्ही आमच्या भावना तीव्र होतात म्हणून आमच्या विद्यार्थिनीच्या आई वडिलांना पैसे दिले असे आम्ही दाखवताय. जे शासनाकडून पैसे पाठवलेत आम्ही, आम्हाला भीक द्यायले का तुम्ही? तुम्ही आम्हाला भीक द्यायले का? आमच्या मुलीवर ओवाळून फेकतो आम्ही तुमच्यावर ते पैसे. करोडो रुपये आम्ही आमच्या मुलीसाठी जमा करून देऊ शकतो. आम्ही काय भिकारी अवलाद नाही आमची. तुम्ही आम्हाला असंच समजू नका. म्हणून जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही एक स्त्री आहात, एक महिला आहात आणि एक स्त्री असताना तुम्हाला ही मुलं असतील. आताच सांगण्यात आलं भाषणामध्ये की मुलीला साधी नाड्याची गाठ सुद्धा बांधता येत नव्हती. मग तिचा फोटो पाहिल्याच्या नंतर तुमचं मन कसं पिघळलं नाही? तुमच्या आईच्या भावना का दाटून आल्या नाहीत?
तिने कुठं फाशी घेण्याचा प्रयत्न केला का? एका पलंगावर बसलेल्या विद्यार्थीचा फोटो पाहिल्याच्या नंतर वाटतं की हा फाशीचा प्रकार नाहीये, हे माहीत असताना सुद्धा हे प्रकरण तुमच्यावर शेकेल जिल्हाधिकारी साहेब, म्हणून तुम्ही त्याला वेगळ्या पद्धतीने नेण्याचा प्रयत्न केला. आम्ही निवडणुका चालू होत्या, आचारसंहिता चालू होत्या, म्हणून आजपर्यंत शांत बसलो. आमचा जे न्याय मागण्याची जी आमची स्टाईल आहे, ही स्टाईल आम्ही अजून दाखवलेली नाही. तुम्ही आम्हाला प्रवृत्त करू नका. कायद्याला गुन्ह्याला भेणारी आम्ही माणसं नाही आहोत. जेल आमच्यासाठी नवा नाहीये, हे सगळं आमच्यासाठी नवं नाहीये. आम्ही आमच्यावर शेकडो गुन्हे दाखल करून घेऊ, परंतु आमच्या मुलीला न्यायच मिळवून देऊ, याच्यासाठीचा हा आक्रोश मोर्चा आहे. म्हणून SITच्या अधिकाऱ्यांना, इथं असणाऱ्या गुप्तचर यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपली मुलगी समजून आपण या प्रकरणाकडे पाहिलं पाहिजे. ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. याच्यामध्ये तुम्ही जे दोन कर्मचारी दाखवून नाटकं केले आहेत, अटक करून तुम्ही कंत्राटावर असणारे दोन कर्मचारी नाटक केलेलं आहे, यातले मूळ आरोपी असणारे मात्र मोकाट फिरत आहेत. महिना उलटून गेला प्रकरणाला. मग तुम्ही SIT असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, याच्यामध्ये तिसरा चौथा आरोपी कुठे आहे? SIT काय करत आहे? कोणती चौकशी करत आहे? तुम्ही जे आरोपी अटक केलेले आहेत हे कंत्राटी कर्मचारी आहेत, यातले मुख्य आरोपी नाही, हे तुम्हालाही माहित आहे आणि आम्हालाही माहित आहे. म्हणून तुम्ही जे मुख्य आरोपी आहेत यांच्यासाठी या तपासाचा वेग वाढवला पाहिजे. म्हणून मी आपल्याला पाटोळे कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतोय. म्हणून आजच्या या महामोर्चाच्या अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी आजच्या या मोर्चासाठी प्रयत्न केले आणि हा मोर्चा यशस्वी केला त्यांचे मी समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. अजून जर 8 दिवसामध्ये याच्यामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रामध्ये याच्याही पेक्षा मोठे मोर्चे निघतील आणि पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी शासनालाही सांगू इच्छितो की रस्त्यावर समाज उतरला तर पुन्हा कायदा तुम्हाला हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीनं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. याच्यात लवकरात लवकर न्याय द्यावा, याच्यामध्ये SIT योग्य न्याय प्रक्रिया राबवावी आणि याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. जिल्हाधिकारी, त्यांचे प्रतिनिधी कुणीतरी या ठिकाणी येऊन आमच्या मागण्या इथं येऊन घेऊन जाव्या अशी आमची अपेक्षा. तुम्ही आला नाही तर आम्ही समजून जाऊ की तुम्ही आम्हाला न्याय देणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय लहू.
यानंतर.
आलेले महेश अण्णा डोलारे यांना विनंती करतो की आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथमतः.